नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कणिक कशा पद्धतीने भिजवायची आणि त्याच्या मऊ अशा पोळ्या कशा करायचा हा व्हिडिओ बघणार आहोत. आता बऱ्याच जणींना हात हाताने कणिक भिजायला आवडत नाही, कारण हात खराब होतात. मग अशांसाठी आपण कशा पद्धतीने कणिक हात न लावता भिजवू शकतो आणि त्याच्या मऊ अशा पोळ्या कशा करायच्या हे बघूया. आता या ठिकाणी मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. आणि आता हे मीठ आपण व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने आपण आता हे मीठ मिक्स करून घेऊया. आणि त्यामध्ये आता आपल्याला जसं लागतं तसं पाणी ॲड करत जायचं आणि चमच्याच्या साहाय्याने ते पाणी त्या कणकीमध्ये मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला जसं सैल घट्ट लागते कणिक त्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर बघा, आता थोडं थोडं पाणी आपण त्यामध्ये ॲड करत जाऊया आणि पीठ भिजवून घेऊया. चला तर मग आता थोडं थोडं जसं लागतं तसं पाणी मी त्यामध्ये ॲड करत आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने अगदी दोन मिनटामध्ये ही आपली कणिक भिजली जाते. आणि आपल्याला आता ही कणकेमध्ये जसं लागतं तसं पाणी ॲड करायचं आहे. तर बघा, अजून थोडं पाणी लागेल. आणि आता हे आपण अशी भिजून अशीच कणिक आपल्याला ठेवायची आहे बघा. तर बघा, अशा पद्धतीने आपण आता ह्याच्यात पाणी अजून ॲड करून थोडं थोडं मिक्स करून घेऊया. अगदी दोनच मिनटामध्ये हात न लावता आपली कणिक भिजली जाते बघा. आणि आता याचा चमच्याच्या साहाय्याने फक्त असा गोळा करून आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण आता हा चमच्याच्या साहाय्याने आता आता ह्याला आपल्याला तेल लावायचं नाही, असं असंच झाकून आपल्याला ठेवायचं आहे, कारण तेल लावलं तर कणिक फुगत नाही, त्याची प्रोसेस थांबून जाते. त्यामुळं असेच आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचे आहे. आणि अर्धा तासाने आता फक्त आपल्याला त्याला तेलाचा हात लावून आपल्याला ती सारखी करून घ्यायची आहे की जेणेकरून आपल्या पोळ्या छान लाटता येतील. तर बघा, अशा पद्धतीने आपण आता त्याला, आणि बघा हातही आपला बिलकुल खराब झालेला नाही आहे. आणि आता मी तुम्हाला पोळी, चार घडीची पोळी अगदी पटकन अशी गोल कशी लाटता येईल ते तुम्हाला मी दाखवते. आता आता यात याच्यातून एक कणकेचा मी गोळा घेतलेला आहे. आता त्याला आपण गोल अशी पुरी लाटून घ्यायची आणि त्याला मध्ये तेल लावून त्याची गडी घालायची आहे. आणि आता त्याचा एक कोपरा आपल्याला काढून घ्यायचा आहे, थोडासा कोपऱ्याचा गोळा थोडासा काढून घ्यायचा. आता गोळा काढून घेतल्यामुळे आपल्याला पोळी ही पटकन गोल लाटता येते आणि त्याची पातळ पण पोळी तयार होते. तर बघा, अशा पद्धतीने आपण आता त्याचा गोळा काढून घेतलेला आहे. त्या गोळा काढल्यामुळं पोळी ही पटकन गोल तयार होते. आता ज्या नवीन लग्न झालेल्या मुली आहेत त्यांना गोल पोळी जमत नाही, मग अशा मुलींना ही पद्धत अगदी छान आहे.
आणि आपली चार घडीची पण पोळी तयार होते आणि त्याचा आकारही गोल तयार होतो आणि अगदी पातळ अशी याची पोळी तर गोळा काढल्यामुळे लाटली जाते बघा. तर बघा अशा पद्धतीने आपण आता ही पोळी लाटूया आणि याचे फक्त आपल्याला कड लाटत जायची आहे, मध्यभागी पोळी लाटायची नाही, फक्त कड लाटायची. तर बघा आपली ही पोळी आता लाटून झालेली आहे. आणि आता आपण गॅसवर एक तवा ठेवलेला आहे. आता तवा चांगला गरम होऊ द्यायचा आणि त्याच्यावर आता मी तुम्हाला पोळी भाजून पण दाखवते. आता ही पोळी टाकल्यावर अगदी दोन मिनिटांमध्ये ती उलटून घ्यायची, पूर्ण एक बाजू भाजू द्यायची नाही. आणि आता ही उलटल्यानंतर आता ही दुसरी बाजू आपल्याला पूर्ण भाजून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण आता ही दुसरी बाजू पूर्ण भाजून घेऊया आणि पोळी उलटूया. तर बघा आता ही उलटल्यानंतर पोळी आपली अगदी छान अशी फुगायला लागते. आता बघा याची वाफ निघून गेली आहे, त्याच्यामुळे ती पोळी अर्धीच फुगली आहे. तर बघा अशा पद्धतीने जर लाटली तर अगदी सुंदर पोळ्या आपल्या फुगल्या जातात आणि अगदी मऊ लुसलुशीत पोळी तयार होते. आणि ही पोळी दोनही दिवस राहिली तरी अगदी मऊ राहते. आणि आता ती पोळी टाकताना आपण एक प्लेट घ्यायची आणि त्याच्यावर अशी जाळीची प्लेट ठेवायची आणि त्याच्यावर पोळी टाकायची की जेणेकरून त्याची वाफ सर्व निघून जाईल. तर बघा अशा पद्धतीने आपली ही पोळी तयार झाली. आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने लाटून दाखवते. आता एक गोळा घेतला आहे आणि तो असा लांब लाटायचा आहे आणि त्याला मध्यभागी आपल्याला आता थोडंसं दाबून घ्यायचं आणि त्याच्यावर गडी टाकायची. तर अशा पद्धतीने आता ही दोन गडीची पोळी आपण लाटणार आहोत. तर मग आता ही आपण दोन गडीची पोळी लाटूया. ती आपली दोन गडीची पोळी आपण लाटून घेऊया. आता दोन्ही पद्धतीने आपण पोळ्या केल्या तर अगदी मऊ आणि काठापर्यंत फुगल्या जातात. तर बघा मैत्रिणींनो, आता अशा पद्धतीने आपण इथे ही दोन गडीची पोळी पण लाटून घेतलेली आहे. आणि या पोळीची फक्त काठ लाटत जायची, मध्यभागी पोळी कधीही लाटायची नाही. आता जे नवीन स्वयंपाक करायला लागलेले आहेत त्यांना त्यांच्यासाठी तर अशा पद्धतीने या पोळ्या केल्या तर अगदी छान अशा तयार होतात बघा. तर आता ही दुसरी पोळी पण आपली लाटून झालेली आहे. धन्यवाद.